हा बघा, मे महिन्याच्या आधीच पावसाचं आगमन झालंय. वारा आलं, वारा आलं. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, कोकणात दोन महिने झाले एवढं प्रचंड गरमी पडली होती ना, अक्षरशः विचारू नका. अक्षरशः जागेवर बसून सुद्धा घामाच्या एवढ्या धारा होत होत्या तर विचारू नका. तर त्याचबरोबर काल आमच्या पाऊस पडला, अ, अवकाळी याला आमच्याकडच्या ह्या पावसाळा म्हणतात. सो काल पाऊस पडला आणि काय नुकसान झालं भरपूर प्रचंड, म्हणजे अंगण ते उकारलंच, जेणेकरून जी भाजवलची तयारी केली होती ती माती देखील फोडून ठेवली नव्हती मम्मीनी, ती देखील आता पूर्ण तिथं चिखल झालं आहे. ते आज आपण जाणार आहोत शेतावर. सो त्याच्या आधी अगोदरची आमच्या घराकडची काय अवस्था झाली ते आपण या व्हिडिओतून दाखवूया. चला मंडळी, जे रात्री पाऊस एवढा प्रचंड पडला ना, पावले अक्षरशः पडल्या खाली. आणि मंडळी, रात्रीचा जो पाऊस अवकाळीने अचानक आलेला तो थोडासा मात्र शॉर्ट घेतला आहे आपण, तो देखील या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. अशा कोकणात पहिला पाऊस आणि एवढा प्रचंड घा जो मातीचा सुगंध असतो ना, अप्रतिम, नाद नाही करा बुवा. अक्षरशः कसं आहे, पहिला पाऊस पडतो ना तिचा काही मातीचा सुगंधच वेगळा असतो. हा बघा, इकडे आमची काही जमीन उकरला नाही आणि वरच्या अंगणात देखील असेल. हे बघा, इकडनं मस्त रात्रीचा असा धबधबा आला होता तिथून. हे बघा इकडं मस्त संगण उकरलं नाही अक्षरशः. बघा वरती कंताना वेळ थोड्या प्रमाणात उकरलेला आहे. हे बघा पावळ्या. तर मंडळी, आपलं काय थोडंसंच नुकसान झालं हो. खरं तर रात्री अचानक आलेल्या पावसातून पक्ष्यांचं किती नुकसान झालं सर, त्यांची अंडी, त्यांची पिल्लं किती आणि ते वगैरे ते एकदा ह्या थंडगार वातावरणातून त्यांची चांगलीच आंघोळ झाली असणार. पण आपलं काय थोडंच झालं असेल, तर त्यांची परिस्थिती काय झाली असेल या पावसात, अक्षरशः विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. हे बघा मस्त आता झाडावरनं पक्षी गात आहेत. खरं तर संध्याकाळ झाले आणि आमच्याकडे असं कसं वातावरण आहे. काल दोन दिवस, कालपासून म्हणजे परवापासून दोन दिवस गडगडायला सुरुवात केली होती बारीक बारीक, तर शेवटीला रात्री काल रात्री आला होता पाऊस. मंडळी हे बघा, का आता काल जे वादळ पण आले ना, त्याचबरोबर ही सर्व पानं आहेत ना ते सगळी झाडांची म्हणतात ना प गळून पडलेली आहेत. हे बघा काय पातेरा पडलाय पाकाडीत. आता पण थोडीशी पा पानं म्हणजे थंडगारसा वारा पडला नाही. बघा विहीर बघा, बेडूक बघा, मस्त विहिरीच्या काठी थांबलेत. चला पुढे शेतावर जाऊया फटाफट, बघूया तिथली काय अवस्था झाली.
आणि अजून काय मंडळी, मे महिना काही गेलेला नाही, त्याचबरोबर मे महिन्याच्या आधी पावसाचं अक्षरशः आगमन झालेलं होतं. चला संध्याकाळचं असं प्रसन्नमय सुंदरसं वातावरण. आणि काय कसं आहे, रात्री पाऊस पडला ना तर आता जो मातीचा वास येतो ना तो थोडं थोडा येतोय. पण काल एवढा रात्री येतो ना खतरनाक. काजू लागलेत. हा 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 काय मस्त सुगंध सुटलाय राव. आता आलोय आम्ही गावांच्या माळावर आमच्या. हा बघा थोडाफार मातीचा वास येतोय. चला मंडळी, फायनली आता शेतावर पोहोचलो आणि काय इकडची इकडचं काय आता दृश्य पाहायला मिळणार तर या व्हिडिओ तुम्ही आज पाहणार आहोत. तर चला फायनली शेतावर आलोय. आणि इकडे बघा मस्त अशी स मातीचा बारीक बारीक तरी पण वास येतोय. आणि इकडे बघा पातेरे वगैरे गोळा करून ठेवलेले आहे आणि त्या साईडला भारे आणून ठेवलेले आहेत. हे बघा इकडे ते शेताकडचं मस्त असं दृश्य. हा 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 हे बघा मंडळी, इकडे बघा माती इकडे काढून ठेवलेली होती या साईडला. थोडीफार ओली चिंब झाली. तर ऊन पडेल ना मस्त. आता पाऊस आता गेला तो, काल दोन तीन सरी आल्या रात्री. सो फायनल आता माती ओली चिंब झाली, त्यानंतर तर तर ऊन उन्हामुळे ते मस्त तर सुकून वगैरे जाईल, नंतर भाजवण्यासाठी रेडी होणार ही माती. बघा माती व भिजली सुरत. चला मंडळी, फायनली आजचा दुसरा दिवस आहे आणि शेतावर काल गेलो होतो आणि तिकडचे काही भाजवासाठी माती जमा केलेली होती ती पावसाने ओली चिंब झाली. तर मंडळी काल जो पाऊस पडला रात्री तर किती पडला तर या व्हिडिओतून आज आपण दाखवतो. तर चला भेटूया रात्री. पाऊस आला रे बाप रे, वेळाला मंडळी फायनली पाऊस आला आहे. बघा पूर्ण आपली जमीन केली होती आणि ती पूर्ण आता भिजवलं नाही. हा बघा मे महिन्याच्या आधीच पावसाचं आगमन झालंय. ब कालपासून मंडळी गडगडत होता पाऊस आणि आज तो फायनली आलाय. लाईट गे चला मंडळी फायनली आता टॉर्च पेटवला आणि लाईट गेलेली आहे आपली. हे बघा सर्वांच्या लाईटी गेलेत आणि टॉर्च पेटवलाय. हे बघा आला बघ तिथं.
पावल्या घालायला लागल्या.
गरम गरम लागतं.
ही खालती दाखव.
अहो बाबा, इथून बघ. बाबा, इथून मस्त आहे.
एवढा कसा आला? आ
तुझा हवामान
तुला बोलता.
भारी मज्जा येते. काय मज्जा, आधी थंडी लागते ते बघ. ए, मी नाही लावलाय. काय उठणार पण नाही रे एवढ्या थंडीतून. मी उठणार. आम्ही सरांना सांगू, सर आमच्याकडे पाऊस पडला होता. काय थंडी लागली. ए, ती बादली लाव. गेला गेला गेला. म्हणजे बादली लाव. दादा इकडं माझं. इथे बादली लाव रे. आला.
आला आला आला, परत आला.
अहो, आला परत.
वारा आलं, वारा आलं,
जायचं. दोन तीन उघडाव. थंडी लागली.
भरपूर आला नाही.
मारीन ना गरम.
चला मंडळी, फायनली रात्रीचा पाऊस आलाय आणि त्याचबरोबर असा अचानक आणि अवकाळी पाऊस आलाय. आणि इकडे बघू शकता मस्त अशी ताडांबड उडाली. मंडळी, एवढा जोरात पाऊस आलाय ना अक्षरशः पावड्या व्हायला लागलेत. आणि त्याचबरोबर या पहिलाच पाऊस पडतो आणि त्या मातीचा वास सुगंध असतो ना अप्रतिम. हे बघा आता मस्त असा सुगंध सगळीकडे आता दरवळलाय, कारण एवढा प्रचंड पाऊस पडलाय ना अक्षरशः विचारू नका. तर सर्व आता गवत बिवत शेतीची जी भाजावरची तयारी जे ठेवलं होतं ना ते पूर्ण आपण पूर्ण भिजवलेलं नाही आणि भात देखील आता विजा कडकतात. हे बघा मस्त अशा पावल्या पडल्यात.
नशीब आमच्या शाळेत.
मंडळी, तुमच्याकडे पण पाऊस लागतोय का? कमेंट करून आवर्जून कळवा. चला मंडळी, फायनली रात्रीचा पाऊस कसा वाटला आणि सरीवर सर सरीवर सर अशा चांगल्या दोन मोठ्या सरी आल्या आणि पावल्या वगैरे मस्त सगळ्यांची ताड धाडंबूळ उडाली. तर मंडळी, I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. येऊ कोकण आपलंच, असे काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.